स्वरा, हे बघ, तुला स्थळ आलंय. मुलगा इंजिनियर आहे, मोठ्या कंपनीत मॅनेजर आहे. घर श्रीमंत आहे आणि मोठा सांभाळलेला बिझनेस आहे. सगळ्या दृष्टीने परफेक्ट स्थळ आहे. स्वराच्या आईने आनंदाने सांगितलं. स्वराने थोडं हसून आईकडे पाहिलं. आई, मला नोकरी सुरू ठेवायची आहे. मी शिक्षक आहे. ही माझी ओळख आहे. तो मुलगा आणि त्याचं कुटुंब हे मान्य करेल का? अगं, बोलू आपण. आजकाल कोण नोकरी करणाऱ्या मुलीला अडवतो? आईने विश्वासाने सांगितलं. काही दिवसांनी अभिजित आणि त्याच्या कुटुंबासोबत स्वराची भेट झाली. अभिजित उच्चशिक्षित, सभ्य वाटला. तो म्हणाला, मला करिअर करणारी बायको चालेल, पण घराकडेही लक्ष द्यावं लागेल. स्वराला हे ऐकून बरं वाटलं. लग्न ठरलं. स्वराच्या सासरची लोकं लग्न झाल्यानंतर तिला नोकरी करू देतील का? स्वराला तिचा स्वाभिमान जपता येईल का? जाणून घेण्यासाठी वरील दिलेल्या टायटलवर क्लिक करा व पूर्ण व्हिडिओ पहा.